अत्याचार विरुद्ध महाशक्तीचा निर्धार, चिमुकल्याच्या संरक्षणासाठी उठवला आवाज. संतनगरी शेगाव येथे डॉक्टर सौ स्वाती वाकेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सातपुडा परिवाराच्या पुढाकाराने समस्त शेगावकरांच्या उपस्थितीत आज बदलापुर, काजीखेड तथा कलकत्ता येथे महिलांवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध कॅन्डल मार्च काढण्यात आला. हा कॅन्डल मार्च अग्रसेन चौकातून सुरुवात होऊन शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लहुजी चौकातून शिवनेरी चौकात या कॅन्डल मार्चला समारोप झाला. या कॅन्डल मार्चमध्ये सातपुडा परिवाराच्या विद्यार्थिनींनी प्रात्यक्षिकाद्वारे महिलांवर होणाऱ्या अत्याचारवरील नाटिका करून दाखवली. या कॅन्डल मार्चमध्ये शेगाव शहरातील शेकडो महिला भगिनींनी, विद्यार्थी तसेच पुरुषांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी सातपुडा संस्थेच्या अध्यक्षा सौ स्वातीताई वाकेकर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना महाराष्ट्रात वाढलेला महिलांवरील अन्यायाच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे व आपला न्याय हक्कासाठी या असंवेदनशील सरकारला जागे करण्याची गरज आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी खऱ्या अर्थाने संरक्षणाची गरज आहे. नराधमांना कठोर शिक्षा व्हावी, त्यांना भर चौकात फाशी व्हावी. यावेळी सातपुडा फार्मसी महाविद्यालयाचे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपला सहभाग नोंदवला.
मिटा दी, रातों रात किया सब कुछ छुपकर उसकी आखिरी आह मिटा दी. चुप रहकर इस बात पर धर्म जात से प्यार न कर, आगे बढ़ आवाज उठा, आगे बढ़ आवाज उठा, फिर ये घटना ना आने पाए, फिर किसी की बेटी ऐसे, फिर किसी की बेटी ऐसे दुनिया छोड़ न जाने पाए. बेटी बचाओ सिर्फ ना बोले हम, बल्कि इसको अपना जुनून बना ले. बेटी बचाओ सिर्फ बोले ना हम, इसको अपना जुनून बना ले. फांसी से भी बड़ी सजा हो, ऐसा कोई कानून.
आज शेगाव येथे एक कॅन्डल मार्च आयोजित केला आहे. सातपुडा परिवार आणि समस्त शेगावातील नागरिक असतील, महिला असतील, पालक असतील. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या देशामध्ये परस्त्रीचा सन्मान केला जातो, ही आपल्या शिवाजी महाराजांची शिकवण आणि त्या शिकवणीच्या या देशामध्ये आज महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे. कलकत्ता येथील डॉक्टर असतील, जिच्यावर त्या ठिकाणी बलात्कार करून खून केला गेला, ही घटना होतच नाही तर गेल्या 10 दिवसाआधी बदलापूरला एक 4 वर्षीय आणि 6 वर्षीय मुलींवर त्या ठिकाणी बलात्कार केला गेला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या ह्या घटना आपल्या देशात आणि राज्यात घडत आहेत. कुठेतरी महिला असुरक्षित आहेत, मुली असुरक्षित आहेत, बालक असुरक्षित आहे, ही भावना सर्व समाजामध्ये पेटून उठत आहे. कुठेतरी या फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कुठे न्याय मागायला जर गेला असेल तर या ठिकाणी आपण पाहतो आहे की आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. एक बदनापूरची त्या मुलीची आई जी गरोदर आहे ती त्या ठिकाणी कंप्लेंट करायला गेली, तिला 11 तास गरोदर महिलेला एक स्वतःला न्याय मागायसाठी, स्वतःच्या मुलीला जर अन्याय झाला त्याच्या विरोधात आवाज उठवायसाठी जर ही शासन जर संवेदनशील.